अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विधानसभा महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीवेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींना पंधराशे ऐवजी एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र सत्तेवर येऊन देखील आश्वासनाची पूर्तता अद्याप सरकारने केलेली नसल्यानं महिलांचा अपेक्षाभंग झाला आहे. सरकारने तातडीने थकीत व आश्वासनानुसार एकवीसशे रुपये महिलांना द्यावेत अशी मागणी गडहिंग्लज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीनं प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे यांच्याकडे निवेदनातून केली आहे. ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे अशा महिलांच्या उन्नतीसाठी सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. विधानसभा निवडणुकीत सदर निधी पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करणार असल्याचं आश्वासन महायुती सरकारकडून देण्यात आलं होतं. या आधारावरच सरकारची सत्ता देखील आली. एकवीसशे रुपयाचे आश्वासन देऊन प्रत्यक्षात पंधराशे रुपयेच महिलांच्या खात्यावर जमा होत असल्यानं त्यांचा अपेक्षाभंग झाला आहे. त्यामुळे दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शासनाने तातडीने एकवीसशे रुपये व थकीत रक्कम महिलांच्या खात्यावर जमा करावी अशी मागणी या निवेदनात केली आहे. यावेळी शिवसेनेच्या कोल्हापूर जिल्हा महिला संघटना शांताताई जाधव, माजी नगरसेविका श्रद्धा शिंत्रे, तालुका प्रमुख ॲडव्होकेट स्नेहल पाटील, शहर प्रमुख सर्व स्वरूपा पेंडुरकर, मधुरा कांबळे, मेरी डिसोजा, मंगल जाधव, रुपाली देसाई, रोहिणी भंडारे, रेखा सुतार, शालन कासारीकर, वंदना कोळी, सुषमा कासारीकर, वैशाली घोटगे, अश्विनी भोसले यांच्यासह आघाडीच्या महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता पाहत रहा D B C live news.